डहाणू विधानसभेचे आमदार विनोद निकोले यांच्या हस्ते पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांना आश्रमशाळांमधील शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचे निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार निकोले यांनी जिल्ह्यातील रोजंदारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. महाराष्ट्रातील सर्व आश्रमशाळांमध्ये बाह्य स्रोताद्वारे होणारी शिक्षक भरती रोखण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. त्याऐवजी सध्या रिक्त असलेल्या एक हजार सातशे एक्क्याण्णव पदांची रोजंदारीवर भरती करण्यात यावी अशी ठाम मागणी त्यांनी केली. सध्या आश्रमशाळांमध्ये शिक्षकांची टंचाई जाणवत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, त्यामुळे लवकरात लवकर न्याय द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला.
तुमच्या त्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, पण मी तिथे येऊ शकलो नाही, कारण माझे काही कार्यक्रम, माझे खूप सर्व शेड्यूल माझे बिझी असतो, त्यामुळे मी येऊ शकलो नाही. परंतु पाठिंबा तुमच्या आंदोलनाला माझा आहे, पुढेही राहील. आणि मी सुद्धा ह्या मताचा आहे की खरं तर आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी केलं पाहिजे, परंतु ते होत नाहीये. मानधन तत्वावर आम्ही काम करतोय, तर तुम्ही मानधन तत्वावर तरी ठेवलं पाहिजे. परंतु आज सरकारने जो अशा प्रकारचा निर्णय घेतला की तुम्हाला बाह्य यंत्रणेमार्फत आणि एका पद्धतीने तुम्हाला घ्यायचं असं त्यांचं सुरू आहे. आपण नेटाने लढताय, ही एक बाजू आपली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये दोन दिवसापूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ माझ्या कार्यालयात आलं होतं, आपण त्याच्यामध्ये आला होता. माझ्यासमोर तुम्ही हा मुद्दा उपस्थित केला की आमचं आंदोलन सुरू आहे तोपर्यंत फ्रेश जे काही नवीन जे भरती प्रक्रिया सुरू आहे तर ती होऊ नये अशा प्रकारचे निवेदन तुम्ही मला दिलं. म्हणून आजचा दिवस आपण दिला होता की आपण प्रत्यक्ष तिथे कलेक्टर मॅडमला भेटू. त्याच पद्धतीने दुसरे शिक्षक आले होते नववी दहावीला शिकवणारे जिल्हा परिषद, त्यांचं मानधन अजून दिलेलं नाही आणि त्यांना ऑर्डरही दिलेला नाही, त्यांचाही विषय होता. या दोन्ही विषयावर चर्चा झाली आणि मुख्यत्वे आपल्या डहाणूचे प्रकल्प अधिकारी हे स्वतः तिथे उपस्थित होते, खत्री साहेब तुम्ही होता तिथे, त्यांच्यासमोर पण हे निवेदन केलं. कारण की शेवटी कसं आहे, सरकारी अधिकारी हा शेवटी जे काय सरकारचे निर्णय येतील, जो काही जी आर येतील, आदेश येतील, त्याबद्दल त्यांना काम करावं लागेल, ते त्यांना डावलू शकत नाही. पण एक लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांना सांगू शकतो की एवढे वर्ष काम केलेले आहेत लोक, त्यांना तुम्ही बाह्य स्रोताद्वारे लगेच तुम्ही घेणार आणि ठेक्यावर घेणार तर हे काही योग्य नाही. जोपर्यंत आंदोलनाचा काही निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही फ्रेश जे नवीन आहेत त्यांना तुम्ही घेऊ नये, रुजू करू नये अशा प्रकारचे निवेदनही आपण दिले आणि विनंती केलेली आहे. आता तुम्ही त्याच्यामध्ये एक ऑर्डर दाखवली, त्या प्रकल्प अधिकाऱ्यांना माहिती नव्हतं की माझ्यापर्यंत हा विषय आलेला नाही, परंतु तुम्ही प्रत्यक्ष दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की